Kalapuri as a brand, as a platform, जे कारागिरांनाही आम्ही काम देतो, जे संस्थेमार्फत देतो, कलापुरी फाउंडेशन मार्फत, आणि आमच्या प्रायव्हेट लिमिटेड मार्फत आम्ही ते प्रोडक्ट सेल करतो.
हां. ओके.
बिझनेस करायचा, काय करायचा, कोणता करायचा हे काही डोक्यात नव्हतं, पण पॅशन एवढं जबरदस्त होतं त्यावेळेला की काहीतरी करायचं आणि सुरुवात करायची.
काहीतरी करायचं.
म्हणजे मी म्हटलं ना तुम्हाला की सुरुवात कुठेतरी गरजेची असते.
हां. <chuckles> हां. पण तुम्ही ज्यावेळी सुरुवात केली होती त्यावेळी कशा पद्धतीने सुट्ट्या घ्यायच्या?
छान प्रश्न आहे हा आणि खूप गरजेचा प्रश्न आहे की मला पण रोज नवीन नवीन मुली भेटायला येतात किंवा महिला भेटायला येतात, मॅडम आम्हाला काहीतरी करायचं आहे, मान्य आहे करायचं आहे, पण तुम्ही त्याच्यासाठी काय ॲक्शन घेणार आहात?
हां.
बऱ्याच वेळेला आपल्या घरच्यांची साथ नसते नसतेच, तर डेडिकेशन न सोडता चिकाटी जी आहे ती धरून ठेवून सुरुवात करणं गरजेचं आहे.
कसं काय विशाळ public, gym partner rugged and fitness multiplex Kolhapur talent प्रस्तुत भावा विशाळ टॉक विथ प्रणव या शोमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कलानगरी म्हणून कोल्हापूरची संपूर्ण जगभरात एक वेगळीच ओळख आहे. याच कोल्हापुरात कलापुरी हा एक उद्योग समूह आहे, ज्याचे फाउंडर आहेत अपर्णा चव्हाण. ह्या एक महिला उद्योजक असून यांनी आतापर्यंत चार ते चारशे महिलांना रोजगार घर बसल्या उपलब्ध करून दिला आहे. चला तर बघूया यांचा विषय काय आहे. तर विशाळ पब्लिक, आता माझ्यासोबत आहेत कलापुरी उद्योग समूहाचे फाउंडर अपर्णा चव्हाण मॅम. नमस्कार मॅम, मनापासून स्वागत आहे तुमचं या शोमध्ये.
नमस्कार.
मॅम, kolhapuri माहिती आहे, पण कलापुरीबद्दल तुम्ही सांगा.
कलापुरीबद्दल कलापुरीबद्दल पहिल्यापासून सांगते मी. कलापुरीचा उगम कसा झाला आणि कलापुरी, आता तुम्ही जो शब्द वापरलात की उद्योग समूह, ते खूप मोठा शब्द आहे. त्या उद्योग समा समूहाची सुरुवात कशी झाली मी थोडक्यात तुम्हाला सांगते. दोन हजार सातमध्ये माझं बायोटेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग कंप्लीट झालं. दोन हजार नऊपर्यंत दोन वर्ष रिसर्चमध्ये जॉब केला पुण्यामध्ये. त्याच्यानंतर जॉब करत असतानाच एक असं डोक्यात होतं की आपलं स्वतःचं काहीतरी सुरू करायचं आणि कोल्हापूरला परत यायची जिद्द खूप होती आणि मग म्हणून वुमन्स कॉटेज ह्या ब्रँडची सुरुवात केली.
बरोबर.
पहिल्यापासून महिलांसाठी काहीतरी करायचं हा त्यावेळेला पण एक डोक्यात होतं, म्हणून माझ्याकडं सेलिंगला ज्या होत्या त्या सगळ्या महिलाच होत्या. मग त्यावेळेलाही माझ्याकडं जेंट्स स्टाफ कोणी नव्हता आणि दोन तीन महिलांपासून सुरुवात केली.
बर.
वुमन्स कॉटेज हा स्वतःचा पहिला ब्रँड सुरू केला. वुमन्स कॉटेजसाठी काम करत असताना जयपूरला जाणं येणं खूप व्हायचं आणि जयपूरला बऱ्याच वेळेला गेलेलं असताना असं लक्षात आलं की त्यांचं ॲपॅरल म्हणजे कपडा हा बाय प्रोडक्ट आहे आपण म्हणूया, पण हँडीक्राफ्ट हस्तकलेच्या वस्तूंमध्ये त्यांचं प्रचंड काम होतं.
बर. बरोबर.
हे लक्षात आल्यानंतर ज्यावेळेला म्हणजे खूप विजिट्स फ्रिक्वेंट झाल्यानंतर हे लक्षात आल्यानंतर after I came back to Kolhapur मला असं वाटलं की जर जयपूरमध्ये हस्तकलेला एवढा वाव आहे, कारण आपण बघतो म्हणजे फॉरेनर्स आणि हे पहिला नॉर्थ इंडियाची ट्रिप घेतात, आपलं कलापुरी हे कलानगरी आहे आणि कलेचं माहेर आहे.
बरोबर. कोल्हापूर हे कलानगरी आहे, बरोबर.
इथं जवळपास दहा क्राफ्ट्स प्रॅक्टिस केले जातात.
बर.
तर आपण जर ह्यात सुरुवात केली किंवा आपण का सुरुवात ह्यात करू नये, हा माझा आहे एक आयडिया त्यावेळेला क्लिक झाली. आणि म्हणून for the woman by the woman he tagline घेऊन वुमन्स कॉटेज हा ब्रँड घेऊन ट्रेडिंग करायला सुरुवात केली. ई कॉमर्सचा पहिला स्टोअर आम्ही सुरुवात केली त्यावेळेला W W W dot womens trends dot com नावाने. त्यावेळेला कुठलंही हब नव्हतं.
हां.
फ्लिपकार्टपासून सुरुवात केली, ॲमेझॉन नंतर ॲमेझॉनवर नंतर लिस्टिंग सुरू केली. वुमन्स ट्रेंड्स डॉट कॉम हे आमचं स्वतःचं स्टोअर होतं.
म्हणजे कलापुरी हे नाव त्यावेळी नव्हतं.
कलापुरी नव्हतं त्यावेळेला, कलापुरी नव्हतं.
बरं.
मी म्हणजे सुरुवात केल्यापासून जर तुम्हाला थोडी शॉर्टमध्ये हिस्ट्री सांगायला लागले, वुमन्स ट्रेंड्स डॉट कॉम हे पहिलं स्टोअर होतं.
हां हां हां.
त्यावेळेला मी ॲपेरल, ॲपेरल म्हणजे कुर्तीज वगैरे, कारण माझं रिटेल स्टोअर तेच होतं, कुर्ती, सलवार, पतियाला वगैरे असं होतं. ते प्रोडक्ट्स अलॉंग विथ हँडीक्राफ्ट्स जे आम्ही ट्रेडिंग करायचो.
हां.
ट्रेडिंग म्हणजे kolhapuri चप्पल कोल्हापूर चप्पल लाईनमधून घ्यायच्या आणि विकायच्या, एवढंच करत होतं.
विकायचं एवढंच. हां.
तसंच ट्रेडिशनल ज्वेलरी ज्वेलरी आपली महाराष्ट्राची, जी आपली सास ठुशी महालक्ष्मी मंदिर किंवा ज्वेलर्स काही होते आमचे टायपमध्ये, त्यांच्याकडून घेणे आणि विकणे, हे वुमन्स ट्रेंड्स डॉट कॉमवर आम्ही सुरुवात केली अलॉंग विथ ॲपरल्स.
बघितलं. हां. हां.
आणि हे प्रॉडक्ट लाईन्स आम्ही सुरुवात केली. पहिलं स्टोअर होतं कोल्हापूरमधलं, खूप प्रॉब्लेम्स आले. फ्लिपकार्टवर ऑर्डर चांगले चालू झाले. त्यावेळेला हब नव्हतं, काहीच नव्हतं इथं ई कॉमर्सचं कोल्हापूरमध्ये.
बरोबर.
आम्ही पोतभर पॅक करायचो ऑर्डर्स आलेल्या.
हां.
तिथं एक फ्लिपकार्टचे एक मॅनेजर होते, त्यांना रिक्वेस्ट केली होती की तुम्ही, आम्ही इथून पाठवतो, तिथून तुम्ही ते रिडिस्ट्रीब्यूट करा तुमच्या चॅनल थ्रू.
हां.
एक रॅपो थोडासा चांगला डेव्हलप झाल्यामुळे त्यांनी आम्हाला मदत केली आणि अशा तऱ्हेने ते ऑनलाईनचा बिझनेस आमचा चालू झाला.
म्हणजे तुम्ही जसं सुरुवात केली होती ऑफलाईन, ऑनलाईन
ऑफलाईन तिथून ऑनलाईन कसं सुरुवात झाली हा एक टप्पा झाला.
एक टप्पा. की तुमच्या कलापुरी इथं मध्ये आलो तर एक चांगली टीम मला बघायला मिळाली. मग त्यावेळी किती लोक तुमच्या इथे कलापुरीमध्ये होते, म्हणजे त्या तुमच्या ज्या स्टोअर ह्याच्यामध्ये, म्हणजे जसं तुम्ही जो तुमचा जो त्यावेळीचा बिझनेस होता तर तिथे किती लोक काम करत होते?
त्यावेळेला एक पाच ते सहा जण होतो आम्ही, म्हणजे मी, माझे मिस्टर, आम्ही दोघं.
हां.
ऑनलाईनचं काम सगळं ते स्वतःच बघायचे. पॅकिंग ऑर्डर पहिली आल्यानंतर पॅकिंगही आम्ही स्वतःच केलं. मग त्यामुळं हां, पॅकिंग पहिलं आमच्यापासूनच सुरुवात केली.
बापरे.
खाली रिटेल पण होतं आणि वरती ऑफिस केलं होतं, असं सुरुवात होती.
ऑफिस. हां हां.
मग खाली रिटेलला महिला होत्या सगळ्या सेलिंगसाठी. नंतर एक ऑर्डरसाठी एक मुलगा हायर केला, एक लिस्टिंगसाठी हायर केला आणि सर स्वतः बघायचे. आणि म्हणजे साधारण चार ते सहा जणांचाच आमचा ग्रुप होता.
म्हणजे हळूहळू तुम्ही या गोष्टी इम्प्रूव्ह केल्या. म्हणजे हे काय विचारलं मी, कारण कसं होते, एखादा बिझनेस उभा करायचा म्हणजे लोकांना काय वाटतं की आपल्याकडे एवढं भांडवल पाहिजे किंवा एवढे लोक पाहिजे, म्हणजे हा एक कोणाकोणा तरी माइंडसेट असते.
इम्प्रूव्ह केल्या, पण त्या नुसत्या तशा हां माइंडसेट.
पण तुम्ही कशा पद्धतीने, म्हणजे तुमची सुरुवात तुमच्या दोघांपासूनच झाली होती, तुमचे आणि मिस्टर हे दोघं तुम्ही स्वतः सुरू होता.
हो,
मग जसं तुमचा सेल वाढत गेला तसं तुम्ही स्वतःमध्ये हळूहळू
हा, सेल म्हणण्यापेक्षा डेव्हलपमेंट करण्याची जी जी जिद्द होती, म्हणजे आहे त्यात म्हणजे ऑब्व्हियसली आम्हाला रिटेल स्टोअर आहे जे आमचं समजा पाचशे स्क्वेअर फीट होतं ते आम्हाला दोन हजार किंवा तीन हजार करता आलं असतं रिटेलमध्ये, कारण त्यावेळेला तस तेच झालं ना, रिटेलमध्ये लोकांना इंटरेस्ट राहिला नव्हता, ऑनलाईनकडे लोकांचा कल वाढला होता आणि काळाची जी गरज आहे त्याप्रमाणे जर आपण बदललो नाही तर मग आपला बिझनेस सस्टेन होऊ शकत नाही.
बरोबर. हां. हां. कल वाढला होता. एक्झॅक्ट, बरोबर. बरोबर, बरोबर.
मीन व्हाईल आमचं फाउंडेशन म्हणजे एक दोन ॲव्हेन्यू आहेत. कलापुरी हे हायब्रिड मॉडेल आहे.
हां.
आमची संस्था ही आहे कलापुरी फाउंडेशन नावाने आणि आमचं सेलचं मॉडेल आहे, म्हणजे ज्या मॉडेल थ्रू किंवा ज्या कंपनी थ्रू आम्ही सेल करतो हे सगळे प्रोडक्ट्स ते कलापुरी प्रायव्हेट लिमिटेड. त्यामुळं Kalapuri as a brand, as a platform जे कारागिरांनाही आम्ही काम देतो, जे संस्थेमार्फत देतो कलापुरी फाउंडेशन मार्फत, आणि आमच्या प्रायव्हेट लिमिटेड मार्फत आम्ही ते प्रोडक्ट सेल करतो.
हां. ओके. कलापुरी हेच नाव का तुम्हाला ठेवू वाटलं?
मी तुम्हाला म्हटलं मगाशी की कलापुरी हे कलानगरी आहे आणि नाव ठेवताना असं डोक्यात होतं की कलेशी निगडीत ऑब्व्हियसली ते नाव असलं पाहिजे, कारण बिझनेस आपला त्याशी त्या ह्याच्याशी रिलेटेड आहे.
बरोबर. संदर्भात आहे, बरोबर.
पूर म्हणजे गाव, इंग्लिशमध्ये पूर इज गाव, आणि म्हणून कलापुरी, पूर म्हणजे गाव, कोल्हापूरलाच कलानगरी पण म्हणतात.
हां. ओके.
आणि त्यामुळे ज्या वेळेला नाव द्यायचं लक्षात म्हणजे नाव द्यायचं आमचं ठरलं तर पटकन कलापुरीच हे नाव आम्हाला लक्षात आलं.
म्हणजे असा जास्त वेळ लागला की काय?
जास्त हां, मग काही आम्ही जसं कलानगरी होतं कलापूर, कलापुरीच्या ऐवजी कलानगरी ठेवायचं का, काही आम्ही त्याच्यात आयट्रेशन्स बघितले, काही फ्रेंड्सकडून फीडबॅक्स घेतले, फॅमिलीकडून फीडबॅक्स घेतले, ते नावं सगळ्यांना पाठवली आणि बऱ्यापैकी लोकांचं कलापुरीला पॉझिटिव्ह अप्रोच आला.
हां. ओके.
त्यामुळं we thought की Kalapuri is the best name आणि म्हणून आम्ही कलापुरी हे त्यावेळेला नाव फायनल केलं.
ओके. आता बऱ्यापैकी महिला म्हटलं की चूल आणि मूल ह्या पद्धतीचे कन्सेप्ट अजून ही लोकांच्या डोक्यात फिट आहेत. पण तुम्हाला असं का वाटलं किंवा कधी वाटलं की आपण बिझनेसच करायचा? आता तुमचं एज्युकेशन पण झालं होतं, तुम्हाला बिझनेसमध्येच का उतरू वाटलं?
जसं मी तुम्हाला म्हटलं की रिसर्चमध्ये दोन वर्ष जॉब केल्यानंतर एक सॅटिस्फॅक्शन जे होतं ते कुठेतरी मिसिंग होतं.
बरोबर.
बिझनेस करायचा, काय करायचा, कोणता करायचा हे काही डोक्यात नव्हतं, पण पॅशन एवढं जबरदस्त होतं त्यावेळेला की काहीतरी करायचं आणि सुरुवात करायची, म्हणजे you have to take the action.
काहीतरी करायचं. हां.
नुसतं तुम्ही एखादं स्वप्न बघून उपयोग नाही आहे, तुम्ही ॲक्शनही घेतली पाहिजे आणि ती ॲक्शन त्या वेळेला घेणं गरजेचं असतंय.
बरोबर.
मी ॲक्शन घेतली, पुढं फार विचार केला नाही चालेल नाही चालणार. दोन हजार नऊमध्ये परत आल्यानंतर वडिलांना रिक्वेस्ट केली, असं असं मला स्वतःचं सुरू करायचं आहे. एवढं एज्युकेशन होतं आणि म्हणजे थ्रू आउट the हे काय आपण म्हणतो एज्युकेशन करिअर परफॉर्मन्स पण चांगला होता.
हां,
असं काही बाबा फार ढ आहे आणि पर्याय नाही आहे चला करूया असं असं काही नव्हतं. मग वडिलांचं थोडंसं नाराज होते, घरातले पण नाराज होते, एवढं एज्युकेशन नंतर स्वतःचं आता मग त्याच वेळेला केलं असतं वगैरे असं थोडंसं नो आलं सुरुवातीला, पण तरी I convinced हिम आणि मग त्यांच्याकडून इनिशियल सीड अमाऊंट घेतली बिझनेस सुरू सुरू करण्यासाठी.
बरोबर.
त्या फ्रँचायझी होल्डर जे आमचे होते त्यांना त्यांची फीज पे केली, त्यांच्याकडनं स्टॉक आला आणि सुरुवात केली.
किती कॉन्फिडन्सनं तुम्ही सांगायला लागलाय, म्हणजे सुरुवातीपासून तुमचं बोलणं मी ऐकत आले, बघायला लागले, पण तुम्ही किती कॉन्फिडन्सनं बोलताय. म्हणजे आता जसा कॉन्फिडन्स आहे त्यावेळी तुम्ही एक म्हणजे तुमची सुरुवात होती आणि तुम्ही कॉलेज स्टुडंट होता त्यावेळी.
त्यावेळेला सुरू हो, म्हणजे हा कॉन्फिडन्स नक्कीच त्यावेळेला नव्हता, पण मी म्हटलं ना तुम्हाला की सुरुवात कुठेतरी गरजेची असते, ती त्यावेळेला केली.
<laughs> हां. कलापुरी या संस्थेमध्ये चार ते चारशे कारागीर आहेत, पण इथपर्यंत आकडा कशा पद्धतीने पोहोचला?
पाच आमचे व्हर्टिकल्स आहेत, पण तसे कोल्हापूरमध्ये जवळपास दहा क्राफ्ट्स आहेत, पण आम्ही कलापुरी मार्फत पाच क्राफ्ट्सची प्रॅक्टिस करतो.
हां.
जसं kolhapuri चप्पल, ज्वेलरी, टेराकोटा आणि बास्केट्स आणि आमचे ॲपरल, म्हणजे सगळे आपले ट्रेडिशनल अटायर आपण म्हणतो ते. तर प्रत्येक क्राफ्टमध्ये वेगवेगळा कारागिरांचा आकडा आहे. जसं जसं आपलं kolhapuri चप्पलमध्ये साधारण पन्नास एक महिला आणि पुरुष, त्यात पन्नास पन्नास टक्के काउंट आहे आपण आपल्याला म्हणता येईल. तर साधारण तेवढे कारागीर आपल्यासाठी आत्ता काम करतात, म्हणजे डायरेक्ट आपण त्यांना एम्प्लॉयमेंट देतोय. दुसरं आहे आपलं ज्वेलरी. ज्वेलरीचा क्लस्टरचा आपला आकडा आहे चारशे, त्यामध्ये जवळपास दीडशे महिला डायरेक्ट आपल्यासाठी आत्ता सध्या काम करतायत.
ओके.
जवळपास दीडशे महिला, ते पूर्ण hundred percent woman oriented cluster आहे. आणि बास्केटमध्ये ट्रेनिंग जवळपास आपण आतापर्यंत मला वाटते पाचशे ते सातशे महिलांना दिलेलं आहे. ॲपरलमध्ये आपण नऊवारी साडी आहे किंवा टोपी आहे किंवा धोती आहे, तर हे जे ट्रेडिशनल अटायर आहे ते तेवढेच प्रोडक्ट्स आपण सेल करतो आणि त्यामध्ये बऱ्याच महिला आपल्यासाठी काम करतात. आणि मग राहते आपलं टेराकोटा. टेराकोटाचं आमचं नाबार्ड बरोबरचं क्लस्टर आत्ता पाईपलाईनमध्ये आहे, जे येत्या एक सहा महिन्यात सुरू होईल. पण तरीही जवळपास आपल्याकडं पंचवीस ते तीस कारागीर आत्ता ह्या पर्टिक्युलर टेराकोटा क्राफ्टमध्ये काम करत आहेत. तर हा सगळा जवळपास काउंट आपला चारशेपर्यंत जातोय. असं ते चारशे ते चार चार ते चारशे असं आतापर्यंतचा म्हणजे प्रवास आहे.
तर तुम्हालाही या कलापुरी संस्थेमध्ये काम करायचं असेल तर तुम्हाला खाली दिलेल्या ॲड्रेसवरती किंवा कॉन्टॅक्ट आम्ही देतो, तिथे येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. ते तुम्हाला प्रॉपर गाईड करतील की तुम्ही घर बसल्या पण कशा पद्धतीने काम करू शकताय. ज्यावेळी मी तुमचा पॉडकास्ट प्लॅन केला होता आणि तुमची इथं भेट घ्यायची ठरली होती, इथं मी आलो होतो भेटायला, पण तुम्ही वेकेशनवरती काही दिवसांसाठी गेला होता असं मला समजलं.
पण आता आपलं बोलणं झालं की थोड्या दिवसानं की आपण पॉडकास्ट हा घ्यायचा आहे, पण तुम्ही बोलला की असं असं वर्कचा थोडासा लोड असल्यामुळे आपण थोडंसं आठ दिवसांनी आपण घेऊया. पण तुम्ही ज्यावेळी सुरुवात केली होती त्यावेळी कशा पद्धतीने सुट्ट्या घ्यायच्या आपण?
छान प्रश्न आहे हा आणि खूप गरजेचा प्रश्न आहे. ज्यावेळेला सुरुवात केली, सुट्टी हे नव्हतंच. म्हणजे मी म्हटलं तुम्हाला रिटेल स्टोअर होतं, रिटेल स्टोअरला सुट्टी नसते.
हां
माझं स्टोअर हे सकाळी अकरा ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत चालू असायचं आणि एकही दिवस सुट्टी नव्हती.
हां
आणि वेकेशन्स म्हणाल तर त्यावेळेला बडिंग ऑन्टरप्रिनर्स होतो आम्ही, म्हणजे नवीन उगम पावलेले ऑन्टरप्रिनर्स आपण म्हणूया. त्यामुळे सुट्टी घेणं परवडणारं नव्हतं, त्यामुळे एकही सुट्टी घेत नव्हते मी.
बरोबर
फक्त बाहेर जर म्हणजे शॉपच्या कामासाठी किंवा बिझनेस रिलेटेड जर काही बाहेर जाणं गरजेचं असेल तरच ते ती बिझनेस ट्रिप कम म्हणजे वेकेशन त्यावेळेला आम्ही घ्यायचो. लग्न झाल्यानंतर पण हाच म्हणजे एवढीच वेळ मी पाळली आणि त्याबद्दल त्या बाबतीत माझ्या मिस्टरांनी, माझ्या सासू सासऱ्यांनी, म्हणजे माझ्या इनलॉजनी पण मला खूप सपोर्ट केला. म्हणजे सून म्हणजे नवीन सून आहे तर लवकर घरी यायला पाहिजे, अजिबात नाही, त्यांनी खूप सपोर्ट केला.
बरोबर
म्हणजे नक्कीच माझे मिस्टर चार साडेचारला त्यांचं कॉलेज सुटल्यानंतर ते घरी न जाता डायरेक्ट ते माझ्याबरोबर शॉपवर यायचे आणि आम्ही दोघं दुका दुकानच त्यावेळेला होतं, दुकान बंद करून दोघं दहा वाजता आम्ही घरी जायचो. दोन हजार पंधरामध्ये तिचा जन्म मार्च महिन्यातला आहे.
बरोबर.
साधारण एक दोन ते अडीच महिनेच मी फक्त सुट्टी घेतली असेल, सक्तीची सुट्टी, म्हणजे घरातल्यांनी अलाव केलं नाही म्हणून दोन अडीच महिने.
म्हणजे बरोबर
तरी पण ती जी म्हणजे सुट्टी होती ती कुठं अंगाला लागली नाही मला, कारण सतत बिझनेसचं टेन्शन, बिझनेसचा विचार, आणि सर पण त्यावेळेला वर्किंग होते, त्यामुळं चार पाच वाजेपर्यंत ऑफिस बघणारं कोणी नव्हतं.
विचार डोक्यात विचार बरोबर.
तर अडीच महिन्यानंतर मी जूनमध्ये परत शॉपला जायला सुरुवात केली. त्यावेळेला असं होतं की मी माझ्या मुलीला फीड करत होते, खूप लहान होती, अडीच वर अडीच महिन्यांची होती. तर मला घरातून माझ्या मावशीचा, माझ्या मुली माझ्या बाळाला सांभाळायला ज्या मावशी होत्या त्यांचा फोन यायचा, बाळ रडायला लागले मॅडम या म्हणून.
हम्म हम्म
जायचं, बाळाला फीड करायचं, परत पंधरा वीस मिनिटात काय असेल ते परत यायचं. सुट्टी हा शब्द त्या ह्याच्या त्यावेळेला आमच्या म्हणजे डिक्शनरीतच नव्हता.
नव्हता नव्हता नव्हता. तुम्हाला या बिझनेसची सुरुवात ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरूनच का करू वाटली?
आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म ही काळाची गरज आहे आणि ऑफकोर्स काळाप्रमाणे आपल्याला बदललं पाहिजे, काळाची गरज होती ती, आणि म्हणून ऑनलाईनला आम्ही जास्त भर दिला.
बदललंच पाहिजे.
ज्यावेळेला लक्षात आलं की ऑनलाईनला जास्त वॉन्ट आहे, ऑनलाईनमध्ये जिथं एखाद्या कस्टमरला कन्व्हिन्स करायला आपल्याला एखादं प्रॉडक्ट सेल करायला रिटेलला जर तासभर लागत असेल तर इथं आता ऑर्डर तुम्ही बघाल किती ऑर्डर्स ठेवले आहेत, तर सगळ्या ऑर्डर पॅक करून आपल्या एक तासभरात जवळपास नाही म्हटलं तर पन्नास ते सत्तर ऑर्डर पॅक करून जातात.
आता बिझनेस म्हटलं की प्रमोशन आलं. आता प्रमोशन करणं मला वाटते काही अवघड नाही.
पण ज्यावेळी सुरुवात केली होती त्यावेळी ऑनलाईन प्लॅटफॉर्म हे सगळं नवीनच होतं. पण त्यावेळी तुम्ही कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचायचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म, म्हणजे तुम्ही प्रमोट कसं करायचा या बिझनेसला तुमच्या?
माझं जे स्टोअर सुरू केलं वुमन्स ट्रेंड्स डॉट कॉम आणि त्याच्यानंतर आता कलापुरी.
हां.
कलापुरी आम्ही सुरुवात केलं कलापुरी डॉट कॉम दोन हजार अठरामध्ये.
हां.
पण त्यावेळेलाही कलापुरी म्हणजे ऑब्व्हियसली जर ॲमेझॉन आणि कलापुरी क कम्पेअर केलं तर लोक ॲमेझॉनवर शॉप करणार, कलापुरीवरती शॉप करणार नाही. तर आम्ही लिस्टिंग्स करताना म्हणजे सेल करताना ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट किंवा त्यावेळेला काही क्युरेटेड स्टोअर्स होते त्यांच्यावर सुरुवात केली.
हम्म.
तिथून आम्हाला ऑर्डर्स खूप चांगल्या यायला लागल्या आणि आमच्या स्वतःच्या स्टोअरला त्या मानाने ऑर्डर्स नव्हत्या, पण ज्या काही किरकोळ ऑर्डर्स यायच्या त्या प्रॉडक्ट्सची क्वालिटी आमची इतकी चांगली होती की जेणेकरून आम्हाला माउथ पब्लिसिटीनी परत रिपीट ऑर्डर्स यायला लागल्या.
हां. हां.
आणि जो ट्रेंड अजूनही आहे, आता कलापुरीवरती खूप चांगल्या ऑर्डर्स आहेत, आमचे रिपीट कस्टमरचा रेट पण खूप चांगला आहे आणि नवीन कस्टमरचा रेट पण नक्कीच चांगला आहे.
बरोबर बरोबर. हां. हां.
आणि आता तुम्ही जर बघाल तर जवळपास दहा ऑनलाईन स्टोअरवर आपला प्रेझेन्स आहे. म्हणजे कलापुरी आहे, ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, ओखाय आहे, म्हणजे ही जयपूर आहे, आय टोकरी आहे, गाथा आहे, मिंत्राबरोबर बोलणं चालू आहे, फॅब इंडियाबरोबर बोलणं चालू आहे, त्याच्यानंतर शॉपर्स स्टॉप आहे, त्यांच्यावर लिस्टिंग चालू आहे.
बर. बापरे.
हे सगळे मोठ्या ब्रँड्स आपल्याबरोबर कनेक्टेड आहेत आता.
की तुमचं लग्न पण झालंय, पण तुमचा बिझनेस आणि आता तुमची जी मुलं आहेत, जी फॅमिली आहे, तुम्ही कशा पद्धतीने या गोष्टी मॅनेज करताय?
लकीली माझ्या मिस्टरांची साथ मला खूप चांगली मिळाली. मला मदत करावी अशी माझी इच्छा नव्हती, कारण लागणारे रिसोर्सेस त्यांनी मला अवेलेबल करून दिले होते. माझ्या मुलांना सांभाळणाऱ्या माझ्या ज्या मेड आहेत, मावशी आहेत, त्या गेले पंधरा वर्ष माझ्याबरोबर आहेत. म्हणजे त्यांचं मी इथं येऊन काम जे करते आणि फ्री माइंडनं जे काम करते त्याच्यामागे त्यांचा खूप मला सपोर्ट आहे.
बरोबर.
त्या इतक्या छान माझ्या मुलांना सांभाळतात, म्हणजे एक आई म्हणून हा किंवा किंबहुना माझ्यापेक्षाही जास्त.
आईसारखे. हां.
तर ते सगळे रिसोर्सेस माझ्या मिस्टरांनी अवेलेबल करून दिले आणि आज म्हणून मी एक छान माइंडसेटनी, एक फ्रेश माइंडसेट घेऊन मी ऑफिसमध्ये येते.
तर जसं तुम्ही म्हणला की तुमचा फॅमिली सपोर्ट आहे, मग आता एक म्हण आहे काय आपण म्हणलं गेलं तर, म्हणजे एखाद्या पुरुषाच्या पाठीमागे स्त्रिया स्त्रीचा हात असते, तसं तुमच्या पाठीमागे तुमच्या मिस्टरांचा <laughs> म्हणजे त्या त्या म्हणला तुम्ही जर असं चेंज केला.
स्त्रीचा हात असतो नक्कीच म्हणायला लागेल, नक्कीच नक्कीच नक्कीच. म्हणजे <laughs>
<laughs> तर जशी आपल्या लाईफमध्ये भरपूर अप्स अँड डाऊन होत असतात, तसं तुमच्या बिझनेसमध्ये अप्स अँड डाऊनमध्ये तुम्ही स्वतःला कसं मेंटली चांगलं ठेवला आणि बिझनेस ग्रो केला?
सुरुवातीला ज्यावेळेला फ्रँचायझी घेतली, दोन वर्षानंतर थांबायचा निर्णय घेतला, त्यावेळेला सगळ्यात मोठा सेटबॅक बसला, कारण फ्रँचायझी फीज दिली होती आणि समोर म्हणजे ही जर फ्रँचायझी बंद गेली तर त्यांच्याकडून सगळा सप्लाय बंद होणार, मग काय करायचं पुढे जाऊन, हा मोठा क्वेश्चन मार्क होता.
होय.
फ्रँचायझीपासूनचं नाव नावापासून चेंज करणं, वुमन्स कॉटेज करणं, प्रोडक्ट लाईन पूर्ण चेंज करणं, प्रोडक्शन करून घेणं. ॲपरलमध्ये त्यावेळेला जयपूरला जाण्याच्या मागचं कारणच हे होतं की आम्ही स्वतः प्रोडक्शन थर्ड पार्टी करून घेत होतो. सेकंड सेटबॅक बसला ज्यावेळेला ऑनलाईन आम्ही सुरुवात केली, खूप छान ऑर्डर्स जायला लागल्या, we were very happy, छान कॅश फ्लो यायला लागला, पण सडनली रिटर्न्स पण तेवढे यायला लागले, कमेंट्स पण निगेटिव्ह यायला लागले, ब्रँडचं नाव खराब व्हायला लागलं. त्यावेळेला खूप मोठा सेटबॅक बसला, त्यावेळेला परत थांबलो आणि मग परत उभारी घेतली, परत सगळा रिस्ट्रॅटजाईज केला बिझनेस, सगळ्या आयडियाज रिस्ट्रॅटजाईज केल्या आणि परत त्याच्यावर काम केलं आणि परत सुरुवात केली.
तसं बघायला गेलं तर कोल्हापूरमध्ये अशा भरपूर महिला आहेत किंवा कोल्हापूरच्या बाहेर असतील, यांना पण काहीतरी बिझनेस सुरू करायची एक मनामध्ये इच्छा असते, पण एक घरचा सपोर्ट किंवा कोणाला तरी कोणाच्या तरी भीतीने किंवा अशा कोणत्याही प्रॉब्लेममुळे त्या बिझनेस करू शकत नाहीत. पण अशा लोकांना किंवा अशा महिलांना तुम्ही काय सांगू शकाल?
पॅशन महत्वाचं आहे, पॅशन बरोबर डेडिकेशन आणि ॲक्शन घेणं खूप महत्वाचं आहे. तुम्हाला आवड आहे, तुम्हाला पॅशन आहे, तुम्हाला काहीतरी करायचं आहे, पण जर तुम्ही ते करण्यासाठी त्याचा पाठपुरावा नाही केला तर तुम्हाला घरात आणून कुणी काही देणार नाही.
बरोबर.
मी सुरुवात केली आणि कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी पण तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणजे दोन वेळेला आम्हाला पूर्ण सेटबॅक बसून राईट फ्रॉम स्क्रॅच आम्ही नवीन सुरुवात केली. मग हे जे आहे की डेडिकेशन आणि कन्सिस्टन्सी जी आहे, जर आम्ही परत सुरू राहू दे, चला एज्युकेशन एवढं पा आपल्या पाठीमागे आहे, कुठेतरी मेट्रो पुण्यात जाऊ, मुंबईत जाऊ, बँगलोरला जाऊ, हाय पेड सॅलरीचे जॉब मिळतात, ते आम्हाला त्यावेळी त्यावेळेलाही करता आलं असतं.
जॉब घेऊया.
म्हणजे बिझनेसचं जे खूळ आहे ते आपण खूळच म्हणू आता, खूळ आहे ते डोक्यातनं गेला की बाबा एवढा एवढा लॉस झाला आणि ते एवढे फिगर्स मोठे होते आणि मग आता कशाला हे पाहिजे, हे सगळं बंद करूया आणि आपल्याला काय कुठेही, कारण सर एम टेक आहेत, मी स्वतः बी ई आहे, तर मला कुठल्याही एखाद्या मेट्रोमध्ये गेल्यावर जॉब लागणं काहीच अवघड नव्हतं.
अवघड नव्हतं, बरोबर.
पण आम्ही we did not give up, we never we even म्हणजे आत्ता पण असे किरकोळ किरकोळ प्रॉब्लेम्स बरेच वेळेला येतात, पण खचून न जाता ते पॅशन आणि ते डेडिकेशन ची जी कन्सिस्टन्सी आहे ती कुठेतरी मेंटेन करणं गरजेचं आहे. तर मग मी आत्ताच्या म्हणजे मी मला पण रोज नवीन नवीन मुली भेटायला येतात किंवा महिला भेटायला येतात, पण आम्हाला काहीतरी करायचं आहे, मान्य आहे करायचं आहे, पण तुम्ही त्याच्यासाठी काय ॲक्शन घेणार आहात?
हां.
बऱ्याच वेळेला आपल्या घरच्यांची साथ नसते नसतेच, हेच असते, मेल असू दे फिमेल असू दे, बऱ्याच वेळेला स्वतःचं काहीतरी सुरू करणार म्हटल्यावर आपल्या मराठी लोकांच्या मध्ये हेच न्यूनगंड असतं की मराठी माणूस बिझनेसमध्ये पुढे जाऊ शकत नाही.
जाऊ शकत.
तर डेडिकेशन न सोडता चिकाटी जी आहे ती धरून ठेवून सुरुवात करणं गरजेचं आहे. मग एकदा सुरुवात केली की मार्ग आपोआप सापडत जातो, सुरुवात करणं गरजेचं आहे.
सापडतात, सापडतात, नक्कीच सापडतात. <laughs> तर तुम्हाला या शो मधून असं स्पेशली कोणाला thank you म्हणायचं आहे, नाव पण घेऊ शकता.
सगळ्यात फर्स्ट सगळ्यात मोठं मोठे आभार माझ्या कारागिरांसाठी ज्यांच्यामुळं कलापुरी आहे.
बरोबर.
दुसरं आहे माझे को फाउंडर माझे मिस्टर आतिश चव्हाण. त्याच्यानंतर तिसरी व्यक्ती ह्या कलापुरीसाठी मगाशी तुम्ही बघितलं वैद्य सर, जे आमचे ॲडवायझर आहेत, ज्यांच्या छत्रछायेखाली आम्ही मी आणि सर आहोत.
सर, हा.
जिथं जिथं आमचं चुकतंय तिथं तिथं सर छडी घेऊन असतात, हे चुकतंय, असं नाही, असं करायला पाहिजे.
<laughs>
बा आमचे कलापुरीचे सगळे टीम मेंबर्स आणि माझी फॅमिली, म्हणजे माझी मुलं जी खूप सॅक्रिफाईस करतात. मग मी सकाळी दहा ते रात्री सात आठ आणि मग बिझनेससाठी बाहेर गेलो की अजिबात वेळ देता येत नाही त्यांना. म्हणजे मी म्हटलं त्याप्रमाणे मुलगी माझी साधारण अडीच महिन्यापासून मी तिला सोडलं, अडीच महिन्याचीच होती ती.
हम्म.
मुलाच्या बाबतीतही तसंच, दोघांच्याही बाबतीत तसंच. अजूनही आठ आठ दहा दहा दिवस आम्हाला बिझनेससाठी टूरवर जायला लागते. मग त्यांचं सॅक्रिफाईस खूप मोठं आहे. त्यामुळं आता त्यांना जरी ते कळत नसलं तर पुढे जाऊन त्यांना ती गोष्ट नक्कीच कळेल. खटकेल की नाही माहिती नाही, आईवडिलांचा प्रवास त्यांनी बघितल्यानंतर कितपत त्यांना हे होते माहिती नाही, पण बघू.
सम बरोबर.
ह्या ह्या सगळ्या लोकांसाठी एक मोठा thank you.
तुम्हाला या पॉडकास्टमध्ये येऊन का कसं वाटलं?
माझ्यासाठी हा पहिलाच अनुभव होता. न्यूज चॅनलचे क्लिपिंग्स आणि हे बरेच केले, पण हा जो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं एक वेगळं अटॅचमेंट म्हणजे तुम्ही क कोल्हापूरमधून आहात आणि म्हणजे आपली एक जे आपला जो टच आहे तो त्या लँग्वेजमुळे आहे.
इंटरव्ह्यू, बरोबर.
म्हणजे तुम्ही kolhapuri भाषेत बोलताय, मी kolhapuri भाषेत बोलते, त्यामुळे ह्या कॉन्व्हर्सेशनमध्ये ती एक kolhapuri भाषेचा टच असल्यामुळे एक वेगळीच मजा आली तुम्हाला उत्तर देताना.
बरोबर, मजा आली.
आणि नक्कीच म्हणजे हा आता आपण जेवढा जेवढा काही पॉडकास्ट जेवढा वेळ बोललो खूप एन्जॉय केलं मी.
तर thank you so much ma'am, तुम्ही आम्हाला तुमचा थोडा टाईम दिल्याबद्दल.
Thank you
आणि मला वाटते पब्लिक तुम्ही हा पॉडकास्ट संपूर्ण बघावा आणि तुम्हाला पण या पॉडकास्टमधून भरपूर काही शिकायला मिळणार आहे. आणि कलापुरीला तुम्ही नक्की ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पण नक्कीच भेट द्या. Thank you so much.
thank you.
तर विषय पब्लिक, तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवाच. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा पॉडकास्ट कोणा संबंधित पाहिजे, कोणाची स्टोरी तुम्हाला बघायला आवडेल हे पण तुम्ही मला कमेंट करा आणि इंस्टाग्रामवर डी एम करा. असंच विषयावर ढीक प्रेम आम्हाला द्या. विषयावर.